विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल काल जाहीर झाला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा गुणवत्तेचा टक्का वाढला आहे, पण गडचिरोली जिल्ह्याची नागपूर विभागात द्वितीयवरून तृतीय स्थानावर घसरण झाली आहे. गडचिरोली जिल्ह्याचा एकूण निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक बेचाळीस टक्के एवढा लागला असून मुलांपेक्षा यावेळी देखील मुलींनीच बाजी मारली आहे. अकोला जिल्ह्याचा एकूण निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के लागलाय. गेल्या वर्षी मुलींचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक सत्तर टक्के होता, तर यावर्षी पंच्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टक्के निकाल लागलाय. मुलांच्या निकालाची टक्केवारी एक्क्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टक्के इतकी आहे. आज आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस आहे. या दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळातर्फे स्थानिक चिटणवीस सेंटर इथं एकदिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. नागपूरचे प्रधान मुख्य वनसंरक्षक शैलेश टेंभुर्णीकर यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून दोन सत्रात आयोजित या कार्यक्रमात जैवविविधता संबंधित विषयांवर उहापोह होणार आहे. हज यात्रेसाठी नागपूरच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ इथून प्रस्थान करणाऱ्या यात्रेकरूंच्या सेवा सुविधेसाठी प्रशासनातर्फे तयारी पूर्ण करण्यात आली आहे. सत्तावीस मे पासून एकतीस मे पर्यंत विमानाच्या चार फेऱ्यात सुमारे एक हजार चारशे चौवेचाळीस यात्रेकरू रवाना होणार आहे. यात्रेकरूंच्या सेवा सुविधांबाबत काल विमानतळ इथल्या सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. नागपूर महानगरपालिकेद्वारे सिमेंट कॉन्क्रीट रोडच्या बांधकामासाठी मनीष नगर मनीष नगर रेल्वे क्रॉसिंग ते पावनभूमी मुख्य रस्ता आणि महादेव मंदिर रस्ता, हम्पयार्ड रोड ते लोकमत चौक आणि आनंद टॉकीज ते धंतोली पोलीस स्टेशन अशी वाहतूक बंद करण्याचे आदेश नागपूर महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिले आहे. तीनही मार्गावरील वाहतूक येत्या एकतीस ऑक्टोबरपर्यंत प्रतिबंधित राहणार आहे. सोलापूर जिल्ह्यात उजनी धरणात प्रवासी वाहतूक करणारी नाव उलटून सात जण बेपत्ता झाले. इंदापूर तालुक्यातल्या कळाशी इथून करमाळा तालुक्यातल्या कुगावकडे ही बोट प्रवास करत होती. एका प्रवाशानं पोहत आपला जीव वाचवला असून इतरांचा शोध चालू आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यात इगतपुरी तालुक्यातील भावली धरणात बुडाल्यानं पाच जणांचा मृत्यू झाल्याची घटना काल संध्याकाळी घडली आहे. मृतांमध्ये दोन लहान मुलं आणि तीन मुलींचा समावेश आहे. घटनेत पाचही मृत नाशिक रोडकडे नाशिक रोड भागातील रहिवासी होते. जपानमध्ये सुरू असलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या एकता भयाननं क्लब ग्रोथ या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक जिंकलंय. या स्पर्धेत भारताच्याच कशिश लकडानं रौप्य पदक जिंकलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.